बेचाळीस सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते पद्माकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक सात येथे होम टू होम प्रचार करण्यात आला. पत्रा तालीम, सवार गल्ली, माळी गल्ली, शिवमंदिर, काळी मशीद आदी भागातून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. पत्रा तालीम येथे एक मे रोजी सायंकाळी ठीक सात वाजता प्रणितीताई शिंदे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. पत्रा तालीम परिसरातील महिलांनी सुद्धा प्रणिती शिंदे यांना खासदार करण्याचा निर्णय घेतला आहे.
एक तारखेला प्रणिती शिंदेची सभा आहे. त्या काँग्रेसच्या नेत्या आहेत. आपला आतापर्यंत काय विकास झालेला आहे सर्व तो पाहिलेलाच आहे तुम्ही. प्रणितीताई प्रत्येक वेळेला येऊन भेटीगाठी घेतातच, प्रत्येक कार्यक्रमाला त्या उपस्थित असतात. कधी कुठलाही कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला तर त्या नाही असं काही म्हणत नाही, सर्वांना यथाशक्ती मदत करतात त्या. त्यामुळं आम्ही येणार आहे, तुम्ही पण सर्वजण सभेला या.
देशामध्ये सत्तेवर आलं आणि ते पंतप्रधान झाले. दहा वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ एकही काम जनतेचं केलेलं नाही. त्यांनी तेरा आश्वासनं दिले होते. त्या तेरा आश्वासनामध्ये एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. ह्या देशामध्ये ज्यावेळेला त्यांची सत्ता आली, देशामध्ये इतकी महागाई वाढली की लोकांना जगणं मुश्किल झालं, एवढी महागाई आली. नंतर ह्या देशामध्ये गॅस सिलेंडर सत्तेवर येण्याच्या अगोदर त्यांनी चारशे रुपयाची घोषणा करून गॅस सिलेंडर आम्ही गोरगरिबापर्यंत पोहोचवतो, झोपडपट्टीपर्यंत पोहोचवतो अशी त्यांनी आश्वासन दिले होते. पण काही दिवसांनी हा गॅस सिलेंडर बाराशे रुपयावर आणला आणि गरीबाला जगणं मुश्किल झालं आणि तो गॅस सिलेंडर गरिबांनी तो गुंडाळून माळ्यावर टाकून दिला. गरीबाला जगणं ह्यासाठी मुश्किल झालं. म्हणून देशाचा कारभार आज काँग्रेसनं सत्तर वर्ष कारभार केला, पण एवढी कधी महागाई कधी आली नाही. आणि या महागाईनं जनता एवढी त्रस्त झाली आहे की त्यांना आज कुटुंब चालवणं मुश्किल झालंय. आणि आज लोकसभेचं इलेक्शन आहे, त्याला मोदी सरकारला अजिबात कुणी प्रतिसाद देऊ नका, भारतीय जनता पक्षाला मतदान करू नका.